नमस्कार. कृ. म. बापटशास्त्री संपादित आणि भाषांतरित अष्टावक्र गीता हे पुस्तक आपण वाचत आहोत. आज आपण दुसऱ्या प्रकरणातलं 15वं सूत्र वाचायला घेतो आहोत. ज्ञानम ज्ञेयम तथा ज्ञाता त्रितयम नास्ति वास्तवम अज्ञानात भाति यत्रेदम सोहम अस्मि निरंजनः. अनुवाद: ज्ञान, ज्ञेय आणि ज्ञाता हे तिन्ही वास्तव नाहीत, कारण ह्या तिन्ही बाबी केवळ अज्ञानामुळे जाणवतात. मी तर फक्त निरंजन आहे, निर्दोष आहे. विवेचन: जे जाणून घेतलं जातं त्याला ज्ञान म्हणतात, ज्याला जाणून घेतलं जातं त्याला ज्ञेय म्हटलं जातं आणि जो जाणून घेतो तो ज्ञाता असतो. कोणत्याही वस्तूचं ज्ञान होण्यासाठी या तिन्ही गोष्टींची गरज असते, अन्यथा ज्ञान होत नाही. या प्रकारे कर्ता, कर्म, क्रिया आणि भोक्ता, भोग्य आणि भोग अशी त्रिपुटी आहे. ह्यापैकी कुणी एक असलं तर उरलेले दोन्ही असणं जरुरीचं असतं. उदाहरणार्थ, भोक्ता हजर आहे पण भोग्य पदार्थच नसेल तर तो भोग कशाचा करणार? मग भोगाशिवाय हजर असलेल्याला भोक्तासुद्धा म्हणता येत नाही, कारण तो भोग होऊ शकत नाही. जर भोग्य पदार्थ आहे पण कुणी भोग घेणारा नसेल तर भोग होऊ शकत नाही. जर ज्ञाता आणि ज्ञेय दोन्ही नसतील तर ज्ञान कशाचं आणि कुणाला होणार? राजा जनकाला आत्मानुभूतीचं ज्ञान झालं असल्यामुळे त्याला अन्य ज्ञानाची अपेक्षा नाही. जोपर्यंत अज्ञान आहे, आत्मस्वरूपाचं ज्ञान नाही, तोपर्यंत ज्ञाता, ज्ञेय आणि ज्ञान यांच्या स्वतंत्रपणाची जाणीव होत असते. वास्तविक या तिन्ही गोष्टी आत्माच आहेत. ज्ञानी माणसासाठी हे भेद खोटे आहेत. अज्ञानी माणसाला ज्ञानाची आवश्यकता असते. त्याला ज्ञान हवं असेल तर ज्या वस्तूचं ज्ञान व्हायचं ती वस्तू असली पाहिजे. शिवाय ज्ञानप्राप्तीची क्रियाही करावी लागेल. आत्मा स्वतः ज्ञान आहे. जगातल्या समस्त ज्ञानाचं ज्ञान तोच आहे. त्याने कशाचं ज्ञान घेण्याचा मुद्दाच उद्भवत नाही. म्हणून त्याच्यासाठी या तिन्ही बाबी वास्तव नाहीत. अज्ञानी माणसाला हे भेद जाणवतात, ज्ञानी माणसाला नव्हे. अज्ञानी माणूस जगातल्या असंख्य बाबींचं ज्ञान घेण्याचा प्रयत्न करतो, पण आत्म्याचं ज्ञान नसल्यामुळे अंतिमतः अज्ञानीच राहतो. ज्ञानी माणूस ज्ञानामुळे तृप्त होतो आणि तो आत्मज्ञानाशिवाय दुसऱ्या वास्तविक नसणाऱ्या ज्ञानाची अपेक्षा ठेवत नाही. म्हणून आत्मज्ञान हेच परमश्रेष्ठ ज्ञान आहे. हेच या सूत्राचं तात्पर्य आहे. जे आत्मज्ञान प्राप्त करतात तेच अज्ञानातून मुक्त होतात. सूत्र 16. द्वैतमूलमहो दुःखम नान्यत् तस्यास्ति भेषजम दृश्यमेतन्मृषा सर्वम एकोहम चिद्रसोमलः. अनुवाद. अहो, दुःखाचं मूळ कारण द्वैत आहे आणि त्याचं अन्य औषध काही नसून हे सर्व दृश्य खोटं म्हणजे मिथ्या आहे. मी एक शुद्ध चैतन्य रस आहे. विवेचन. राजा जनकाला आत्मज्ञान प्राप्त झाल्यामुळे त्याची द्वैत भावना संपुष्टात आली. सर्व भेद संपून एकत्वाचा बोध झाला. मी आणि माझं या भावना नाहीशा झाल्या. या अनुभूतीमुळे राजा जनक म्हणतो की जगाचं दुःखाचं कारण ही द्वैत भावनाच आहे. द्वैताचं कारण आहे अहंकार. या अहंकारामुळे व्यक्ती स्वतःला इतरांपेक्षा आणि परमात्म्यापेक्षा वेगळी मानते. या भेद आणि भिन्नतेमुळे लोभ, मोह, स्वार्थ, राग, तिरस्कार, हिंसा, आपला परका संग्रह करण्याची वृत्ती आदी दुर्गुणांचा जन्म होतो. सर्व अनर्थांचं मूळ हा अहंकार आणि द्वैत भावना आहे. या रोगाचा इलाज आणि औषध अहंकार दूर करण्याशिवाय दुसरं काहीच नाही. अहंकार नष्ट झाल्यामुळे अद्वैताचं ज्ञान होतं आणि अद्वैताचं ज्ञान झाल्यामुळे स्वार्थ, राग, लोभ, हिंसा यासारखे रोग आपोआप बरे होतात. पण लोक अहंकार अजून बळकट करतात आणि बाकीच्या रोगांवर उपाय शोधतात, तेव्हा त्या रोगांना औषध नाही हेच खरं. समग्र एकात्म अस्तित्वापेक्षा मनुष्य स्वतःला वेगळा मानतो. तो जगाला तुकड्या तुकड्यात पाहतो. तो समजतो की तो एकटा आहे आणि जगापेक्षा वेगळा आहे. मी त्या समग्र अस्तित्वाचा हिस्सा नाही ही जाणीवच दुःखाचं कारण आहे. माझं स्वतंत्र अस्तित्व आहे असं मानून व्यक्ती इतर संपूर्ण अस्तित्वाशी संघर्ष करतो आणि प्रकृतीवर, सृष्टीवर विजय मिळवण्याचा प्रयत्न करतो. त्यासाठीच तो चोरी, हिंसा, हत्या सर्व काही करतो. हे सर्व आपलं स्वतंत्र वेगळं अस्तित्व मानल्यानेच होतं. हेच द्वैत आहे. हेच दुःखाचं कारण आहे. परंतु हे द्वैत खोटं आहे हे तो जाणून घेऊ इच्छित नाही. ते जाणल्यास त्याचा अहंकार संपुष्टात येईल. अहंकार आणि स्वार्थ सोडून दिला तर तो संपून जाईल अशी त्याला भीती वाटते. पण त्याच्या हे लक्षात येत नाही की त्याचं काहीच नुकसान होत नाही आणि तो संपून जातो असंही नाही. अहंकारामुळे असलेलं त्याचं क्षुद्र अस्तित्व संपलं तरी त्याचा संबंध त्या परमश्रेष्ठ एकात्म अस्तित्वाशी येईल आणि व्यक्ती समष्टीत विलीन होईल. मनुष्यत्व संपून तो परमात्म्याशी एकरूप होईल. लाट संपून समुद्र होते, बीज संपून वृक्ष होतो, मनुष्यत्व संपून परमात्मा होतो. जे प्राप्त होईल ते शेकडो पटीने जास्त असेल. त्याचं ज्ञान नसल्यामुळे क्षुद्रत्वाला घट्ट धरलं आहे.
ज्या दिवशी मनुष्य हे जाणून घेईल की तो या समग्र अखंड अस्तित्वाचा हिस्सा आहे, त्या अस्तित्वापेक्षा तो वेगळा नाही, त्या दिवशी त्याला समग्र एकतेचा बोध होईल आणि त्याचं सारं दुःख नष्ट होईल. परमात्म्याच्या प्राप्तीचा प्रयत्न करणंसुद्धा चुकीचं आहे, कारण अहंकार कायम ठेवून असे प्रयत्न करणं हे एक ढोंग आहे. मंदिरात जाणं, टिळे लावणं, पूजापाठ करणं वगैरे सर्व गोष्टी मनुष्याचा अहंकार वाढवतात. त्यामुळे परमात्मा दूर जातो. परमात्मा अशा क्रिया आणि उपकरणांनी म्हणजे साधनांनी मिळत नसतो. तो तर मिळालेलाच आहे आणि तुमच्या आत आहे, पण अज्ञानामुळे त्याची जाणीव होत नाही. त्याच्यावर जणू धूळ बसली आहे, ती झटकण्याची गरज आहे. त्याची जाणीव झाली तरच अद्वैताची अनुभूती होते. तेव्हा सुखप्राप्ती होईल, आनंद होईल. केवळ आपले डोळे उघडून आपलं वास्तविक रूप पाहण्याची आवश्यकता आहे. यात गुरुचं महत्त्व एवढंच की तो भ्रम नाहीसा करून सत्यत्वाचं दर्शन घडवतो. जनकाला या समग्रतेचा बोध झाला, अद्वैताचा बोध झाला. तो जागा झाला आणि म्हणू लागला, मी शुद्ध चैतन्य रस आहे. सारे भ्रमाचे पडदे दूर झाले आणि हे गुरुकृपेमुळे साध्य झालं. सूत्र 17. बोधमात्रो अहम ज्ञानदुपाधिः कल्पितो मया एवं विमृश्यतो नित्यम निर्विकल्पे स्थितिर्मम. अनुवाद: मी फक्त बोध आहे, परंतु अज्ञानामुळे उपाधीची कल्पना केली गेली आहे. ह्याप्रमाणे नित्य विचार करीत मी निर्विकल्प स्थितीत आहे. विवेचन: राजा जनक आपल्या आत्मानुभूतीची अभिव्यक्ती करताना क्रमशः आत्मा म्हणजे काय याचं विवेचन करत सांगतात की मी आत्मा असल्यामुळे शुद्ध बोध आहे. आत्मरूपाची सृष्टी अखंड आहे, त्याचं विभाजन करता येत नाही. त्या आत्म्याला तुकड्या तुकड्यात पाहणं चुकीचं आहे. आत्मा संपूर्ण आहे, त्याला भिन्न भिन्न शरीरात किंवा पदार्थात विभागित केल्यामुळे त्याची उपयोगिता नष्ट होते, समग्रतेचं सौंदर्य नष्ट होतं. शरीर जसं एक आहे तसंच आणि त्या स्थितीतच हे सुंदर आहे, पूर्ण आहे. जर प्रत्येक अवयवाला वेगळं वेगळं मानून त्याचा एक दुसऱ्याशी संबंध तोडून टाकला तर त्या छिन्न विच्छिन्न देहाची काय स्थिती होईल? अशीच परिस्थिती या जगाची आहे. ज्याप्रमाणे शरीराच्या वेगवेगळ्या अवयवात एकत्वाचा बोध त्यातील आत्म्यामुळे होतो, त्याचप्रकारे सृष्टीत एकत्वाचा बोध करणारे ब्रह्म आहे. सृष्टीतल्या भिन्न भिन्न पदार्थात, प्राण्यात, वस्तूत वेगवेगळेपण नसून एकता आहे, परंतु त्यांना नावं वेगवेगळी दिल्यामुळे ते वेगवेगळे असल्याचा भास होतो. नावं देण्यापूर्वी ते सर्व एकच होते. हे वेगवेगळे नामकरणसुद्धा अज्ञानामुळेच केलं गेलं आहे. हात, पाय, डोळे, नाक, कान वगैरे अवयवांच्या नावाशी पूर्ण मनुष्याचा बोध होत नाही.
पण पूर्ण मनुष्याचा बोध झाला तर या सर्व अवयवांचा बोध होतो. या दृष्टीमुळे परमात्मा आपण हरवून बसलो. कारखान्यात वेगवेगळे भाग जोडून ज्याप्रमाणे एक यंत्र निर्माण करतात, तसं अवयव जोडून काही हे शरीर तयार केलेलं नाही, तर एका चैतन्य तत्वातून संपूर्ण शरीर विकसित झालं आहे. त्याचप्रमाणे ही सृष्टी म्हणजे केवळ वेगवेगळे भाग एकमेकांशी जोडलेले नसून एकाच चैतन्य तत्वातून विकसित झाली आहेत. त्यामुळे सृष्टीत एकत्व आहे. वेगवेगळे यांत्रिक भाग जोडून तयार केलेला माणूस यंत्रमाणूस म्हणजे रोबो होईल. तो जिवंत माणूस असू शकत नाही. माणसं म्हणजे मोटारीचे प्रकार नाहीत, तर एकच आत्मारूपी जीवनधारा त्यांच्यातून वाहत आहे. त्याचप्रमाणे सृष्टी आहे. तिच्यात भिन्नता फक्त अज्ञानी माणसांनाच दिसून येते. ज्ञानी माणसाला त्यात एकताच अनुभवाला येते. हिंदूंची जीवनदृष्टी अद्भुत होती, त्यामुळे त्यांनी विश्वपुरुषाची कल्पना केली. तसंच सृष्टीच्या सर्व अवयवांना त्या विश्वपुरुषाचे शरीर अवयव असल्याचं मानलं. त्यामुळे सृष्टीतल्या एकत्वाचा भंग झाला नाही. जनक या सत्याचं उच्चारण करताना सांगतात की वेगवेगळे नामकरण म्हणजे उपाधीची कल्पना ही या अज्ञानातूनच केली गेली आहे. ज्यांना आत्म्याचं ज्ञान नाही, ब्रह्म माहीत नाही, तेच या सृष्टीतल्या पदार्थांना वेगवेगळं मानून वेगवेगळी नावं देतात. अन्यथा ही सृष्टी म्हणजे एकच आत्मा आहे. जनक म्हणतात की या प्रकारे नित्य विचार करत मी निर्विकल्प स्थितीत आहे. आता माझ्यासाठी कोणतीही आकांक्षा, अन्य विचार आणि विकल्प नाहीत. मी एक आहे, पूर्ण आहे आणि ही सृष्टी माझ्यापेक्षा वेगळी नाही. सूत्र 18. अहो मयि स्थितं विश्वं वस्तुतो न मयि स्थितं न मे बंधोस्ति मोक्षो वा भ्रांतिः शांता निराश्रया. अनुवाद. आश्चर्य आहे की माझ्यात स्थिर आणि व्याप्त असणारं विश्व वास्तवात माझ्यात व्याप्त नाही. त्यामुळे मला बंधन नाही आणि मोक्षही नाही. आश्रयरहित होऊन माझी भ्रांती शांत झाली आहे. विवेचन. राजा जनकाला एकत्वाचा बोध झाल्यामुळे हे विश्व आणि परमात्मा वेगळं नसल्याचं ज्ञान झालं. परमात्मा हाच आत्मा आणि हे विश्व त्याचाच विस्तार आहे. जेव्हा बंधन असतं तेव्हाच मुक्तीची कल्पना करता येते. बंधनाचा अर्थ असा की आपण मुक्तीसाठी धडपडतो आहे व आपल्याला बांधून ठेवणारा कोणी दुसरा आहे. अज्ञानाच्या स्थितीत मी विश्वाला आत्म्यापेक्षा वेगळा समजत होतो, त्यामुळे संसारातून मुक्त होण्याची इच्छा बाळगत होतो. पण आता मला समजलं की हा आत्माच आहे, जग नव्हे. त्यामुळे आता कोणतंही बंधन नाही. हे विश्व जसं अज्ञानामुळे दिसतं तसंच बंधनसुद्धा अज्ञानामुळे होतं. जर हे जग असत्य म्हणजे मिथ्या असेल तर बंधनसुद्धा मिथ्याच.
जर बंधन असेल तर मोक्षसुद्धा असत्य म्हणजे मिथ्या असणार. दोन्ही असत्य आहेत. मी आश्रयरहित झालो असून माझा कोणताच आश्रय नाही. यास्तव या अज्ञानरूपी बंध आणि मोक्षाचा भ्रमसुद्धा दूर झाला. अज्ञानावस्थेत माझ्यात विश्व समावलं होतं, पण आता तोही भ्रम नष्ट झाला. आता हे विश्व असत्य आहे आणि ते माझ्यात नसून मी फक्त आत्मा आहे. मी अज्ञानामुळे विश्वाला देह, इंद्रिय, ब्राह्मण, क्षत्रिय, आश्रमी, कर्ता, भोक्ता याप्रमाणे न जाणो अजून काय काय समजलो. तेच माझं जग होतं आणि तेच माझं बंधन होतं. आता ते जग उरलं नाही म्हणून बंधनसुद्धा उरलेलं नाही आणि बंधन नाही म्हणून मोक्षसुद्धा नाही. सूत्र 19. सशरीरमिदं विश्वं न किंचिदिति निश्चितं शुद्ध चिन्मात्र आत्माच तत्कस्मिन कल्पनाधुना. अनुवाद. शरीरयुक्त विश्व काहीसुद्धा नाही हे निश्चित आहे. हे शुद्ध चैतन्ययुक्त आत्मा आहे, तर याची कल्पना दुसऱ्या कोणत्या पदार्थाच्या आधाराने करता येईल? विवेचन. राजा जनक सांगतात की हे विश्व जर शरीरयुक्त असेल तर ते काहीच नाही, त्याचं स्वतंत्र अस्तित्वच नाही. हे शुद्ध चैतन्य मात्र आत्मरूप आहे. आत्मा निराकार आहे आणि हे विश्व त्याचीच साकार अभिव्यक्ती आहे. म्हणून हे विश्व आत्म्यापेक्षा वेगळं नाही, परंतु आत्माच आहे अशी माझी खात्री झाली आहे. मग याची कल्पना कशी केली जावी? कल्पना करण्यासाठी दोन गोष्टींची म्हणजे वस्तूंची आवश्यकता असते. उदाहरणार्थ दोरीत सापाची कल्पना करण्यासाठी दोरी असते आणि तिच्यावरून सापाची कल्पना केली जाते. म्हणजेच निदान बाह्यांगी तरी दोरीची तुलना सापाबरोबर करण्यासाठी त्या दोन गोष्टीत साम्य असावं लागतं. पण जेव्हा हे विश्व केवळ आत्मारूप आहे तर त्याचं साम्य अन्य कुणाशी नसल्यामुळे त्याची तुलना आणि कल्पना कशी करणार? सूत्र 20. शरीरम स्वर्ग नरकौ बंधमोक्षौ भयं तथा कल्पना मात्रमेवैत तत्किमे कार्यम चिदात्मनः. अनुवाद. हे शरीर, स्वर्ग, नरक, बंध, मोक्ष आणि भय या सर्व केवळ कल्पना आहेत. त्याच्याशी चैतन्य आत्म्याचा काय संबंध? म्हणजेच काही संबंध नाही. विवेचन. जनक सांगतात की शरीर, स्वर्ग, नरक, बंधन, मोक्ष आणि भय या काल्पनिक गोष्टी आहेत. अज्ञानी माणसाकरता त्या सत्य आहेत आणि त्याचा त्या बाबींशी संबंध आहे. अज्ञानामुळे अज्ञानी माणूस शरीरात जगतो आणि शरीररूपात मरण पावतो. अहंकारामुळे तो कर्ता असतो आणि भोक्तासुद्धा असतो. तो आपल्या कर्माचं फळ भोगतो आहे. मनामुळे स्वर्ग आणि नरकाचा अनुभव घेतो. अज्ञानी बंधनात सुद्धा असल्यामुळे त्याला पुन्हा पुन्हा जन्म घ्यावा लागतो आणि तो स्वर्ग नरकाच्या कल्पनेने भयभीत आहे. पण ज्याने आत्मस्वरूप प्राप्त केलं त्याच्यासाठी या सर्व केवळ कल्पना आहेत आणि त्याचा या कल्पनांशी काही संबंध नाही. सूत्र 21. अहो जनसमूहेपि न द्वैतं पश्यतो मम अरण्यमिव संवृत्तम क्व रतिम करवाण्यहम. अनुवाद. आश्चर्य आहे की जनसमूहात सुद्धा मला द्वैत दिसून येत नाही. हे सारं माझ्यासाठी अरण्याप्रमाणे झालं असल्यामुळे मी या कशाचा लोभ किंवा प्रेम करू? विवेचन. राजा जनकाला एका नव्या वैचारिक दृष्टीचा लाभ घडला. जग तसेच्या तसं होतं, पण त्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलून गेला. जे जग त्याला कधी सुखकारक तर कधी दुःखदायी वाटत होतं, ते आता न सुख देतं न दुःख देतं. प्रेम, घृणा, आपलं परकं या सर्व मानसिक अवस्था आहेत. या गोष्टी आत्म्यासाठी केवळ आहेत, पण त्याबद्दल आत्म्याला प्रेम नाही आणि घृणा नाही. आत्म्यासाठी कोणी आपलं नाही, कोणी परकं नाही. त्याच्यासाठी हा भेद संपुष्टात आला आहे. त्याची उपस्थिती केवळ द्रष्ट्याची आहे. पहिल्यांदा राजा जनक स्वर्ग, नरक, बंध, मोक्ष, भय आणि जग यांना कल्पना म्हणतात, पण आता तर त्यांना सर्व जनसमूहसुद्धा अरण्यासारखे दिसू लागले आहेत. त्याची कोणतीच खास ममता या जनसमूहाप्रती शिल्लक नाही. त्याला आता हे द्वैत दिसत नाही की हे वेगवेगळे मनुष्य आहेत आणि त्यात कोणी मित्र किंवा शत्रू आहेत. सर्वांबद्दलचा व्यक्तिगत भाव नाहीसा झाला. सारा जनसमूह त्यांना आत्म्याचंच एक रूप वाटू लागला आणि सर्वात एकत्व भाव दिसू लागला. संकुचितपणाच्या साऱ्या मर्यादा निखळून पडल्या. जात, धर्म, भाषा, संप्रदाय, लिंग, राष्ट्रीयता या सर्व कल्पना संपल्या आणि विश्वबंधुत्वाचा उदय झाला. ज्ञानी माणसाची दृष्टी अशी असते. माणसा माणसात फरक करण्याची, सृष्टीला तुकड्या तुकड्यात बघण्याची दृष्टी नाहीशी झाली. राहिलं फक्त एकमात्र आत्म्याचं एकच अस्तित्व. हे परमश्रेष्ठ ज्ञान राजा जनकाला गुरुकृपेमुळे उपलब्ध झालं. असत्याचा त्याग केल्यामुळे राजा जनकाला शाश्वत सत्याची प्राप्ती झाली. सूत्र 22. नाहम देहो न मे देहो जीवो नाहमहम हि चित अयमेव हि मे बंध असिद्या जीविते स्पृहा. अनुवाद. न मी शरीर आहे, न शरीर माझं आहे, मी जीवसुद्धा नाही, मी निश्चितच चैतन्य आहे. जगण्याची इच्छा हेच माझं बंधन होतं. विवेचन. आत्मज्ञानाच्या स्थितीत राजा जनक जी उत्तुंग आध्यात्मिक उंची गाठू शकलेत ती फार थोड्या व्यक्तींना गाठता येते. ही खरोखरच अद्भुत घटना आहे. एका झटक्यात सर्व बाधा पार करून, सर्व बंधनं तोडून, सर्व विश्वाला द्रष्टा म्हणून पाहण्याची आत्मशक्ती राजा जनकात जागृत झाली. या सूत्रात तर जगण्याची इच्छा ही सुद्धा बंधन असल्याचे सांगून ती सुद्धा तोडण्याची गरज राजा जनक लक्षात आणून देतात. राजा जनक म्हणतो, मी केवळ चैतन्य आहे म्हणून मी शरीर नाही आणि माझं असं शरीर नाही.
शरीर आत्मा नाही आणि आत्म्याचं कोणतंही शरीर नसतं. आत्मा अशरीरी आहे. ही सर्व शरीरं स्वतःच आत्मा असल्यामुळे आत्म्यापेक्षा भिन्न नाहीत. भिन्न असेल तर ती बाब माझी आहे असं म्हणता येतं. मी जीवसुद्धा नाही. जन्म आणि मृत्यू होणारा, अहंकार आणि लोभात सापडणारा अवगुणांचा जीव असतो. मी तसा जीव नाही, मी तर केवळ आत्मा आहे. पंचतत्वांनी बनलेलं आणि 16 तत्वांच्या रूपाने विकसित झालेलं हे लिंग शरीर आहे. चेतनाशक्तीने युक्त होऊन हे शरीर जीव होतं. म्हणजे शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध या 5 तन्मात्रा आहेत. त्यापासून 5 महाभूतांची म्हणजे पंचतत्वांची रचना होऊन आकाश, वायू, अग्नी, जल आणि पृथ्वी निर्माण झाली. ही पंचभूतं, 10 इंद्रिय आणि 16वं मन या 16 तत्वांच्या रूपात विकसित आणि सत्व, रजतम या 3 गुणांनी युक्त असं लिंग शरीर आहे. ते चेतनशक्ती म्हणजे आत्म्याशी संयुक्त होऊन जीव बनतं. म्हणून जनक म्हणतो की मी केवळ चैतन्य आहे, जीव नाही. जनक पुढे सांगतो की माझं बंधन एवढंच होतं की मला जगण्याची इच्छा होती. ही जगण्याची इच्छा सर्वात मोठी वासना आहे. याचा अर्थ असा नाही की आत्महत्या करून जीवन संपवून टाकावं. या प्रकाराने केवळ शरीर नष्ट करता येईल, परंतु जगण्याची वासना नष्ट होणार नाही. त्यामुळे आपल्या अतृप्त वासनांच्या पूर्तीसाठी पुन्हा शरीर धारण करावं लागतं. ही अतृप्त वासनाच पुन्हा पुन्हा शरीर धारण करायला भाग पडते. ही मनुष्ययोनी कर्मयोनी आहे, तशीच भोगयोनीसुद्धा आहे. अन्य पशुपक्षी केवळ भोगयोनीत आहेत. मनुष्याजवळ अनेक जन्मात केलेल्या चांगल्या वाईट कर्मांचं आणि वासनांचं संचित भांडार आहे. त्यातून थोडंसं संचित तो या जन्मात उपभोगासाठी खर्च करून उरलेलं सर्व पुढील जन्मासाठी सुरक्षित ठेवतो. हे मनुष्य शरीर याला एका ठराविक कालावधीकरताच प्राप्त होतं, परंतु वेळेच्या आधी शरीर नष्ट केल्यास ते अभोग्य कर्म त्या जीवाला पुढच्या जन्मात उपभोगावं लागतं. म्हणून धर्मशास्त्रात आत्महत्येला पाप मानलं आहे. पाप मानण्याचं कारण असं आहे की ईश्वराने जे शरीर एखाद्या नियुक्त केलेल्या कालावधीसाठी दिलं आहे ते विकृत करणं मनुष्याचा चुकीचा दृष्टिकोनच त्याला कारणीभूत असतो. जिज्ञासू साधक असाही प्रश्न विचारतात की जगायचं ते तरी कशासाठी, त्याचा उद्देश काय, जीवन आपल्याला प्राप्त होतं ते कशासाठी, जीवनाचा सार काय आहे, खाणं पिणं मैथून करणं, मुलं निर्माण करणं आणि शेवटी मरणं हेच जीवन आहे का? मुमुक्षु व्यक्ती असे प्रश्न करत नाही. तो सरळपणे, स्वच्छपणे आणि निश्चंक मनाने मुक्तीची इच्छा धरतो. बुद्धिमान व्यक्तीच अशी इच्छा मनी धरतात. ज्ञानी माणसाच्या सर्व शंका फिटतात, त्याच्या प्रश्नांची उत्तरं मिळतात. मूढ माणसात एवढी जिज्ञासा जागृत होण्याएवढीच बुद्धीच नसते. या साऱ्या शंका जिज्ञासूच्या आहेत. पण अलीकडे एखाद्या जिज्ञासूने प्रश्न केला की त्याला हजरजबाबी उत्तर देणारे सुद्धा एका पायावर उभे असतात.
त्यांच्याजवळ रेडीमेड उत्तरे तयार असतात. कोणी सांगतात की जीवनाचा उद्देश मुक्ती मिळवणं आहे, कोणी म्हणतं मोक्षासाठी जीवन आहे, कोणी सांगतात सेवेसाठी आहे, कोणी म्हणतात की हे जीवन म्हणजे ईश्वरप्राप्तीचं साधन आहे, कोणी म्हणतात की जीवन असार आहे, त्यात सार नाही. याप्रमाणे वेगवेगळी मतं आहेत. परंतु जनक म्हणतात जीवन जसं आहे तसं स्वीकार करा. स्वाभाविकपणे जगणं हेच उत्तम आहे. याचा तिरस्कार करू नका आणि मोह धरू नका. हे जीवन पापामुळे मिळालेलं नाही, उलट ते तर परमेश्वराचं वरदान आहे. भोगाची इच्छा धरू नका आणि त्यागाची इच्छा धरू नका. जगण्याची इच्छा धरू नका आणि मृत्यूची इच्छा धरू नका. ईश्वराने जीवन दिलं, चांगली गोष्ट आहे. तो हे जीवन परत घेईल तरी हरकत नाही. सर्व त्याच्या मर्जीने होऊ द्या. तुम्ही विनाकारण त्याची उद्दिष्ट ठरवू नका. जगण्याच्या इच्छेतून, भोगाच्या इच्छेतून तुम्ही चोरी, हत्या, शोषण, बेईमानी करून स्वतःला जिवंत ठेवाल तर ते सुद्धा पापच आहे. जेवढं अधिक जिवंत राहण्याची इच्छा होईल तेवढी अधिक पाप कराल. त्यामुळे पापकर्म न करता स्वाभाविकपणे जेवढं सहजरित्या जगता येईल तेवढं जगा. परंतु जेव्हा तुमची स्वतःची जगण्याची इच्छा बळकट होईल तेव्हा पापालाही सुरुवात होईल. जगणे शुभ आहे, पण जगण्याची वासना पापाकडे नेते. म्हणून जर वासना पूर्ण झाली नाही तर पुन्हा जन्म घ्यावा लागेल. ही इच्छाच तुमचं बंधन होतं. जनकसुद्धा हेच सांगतात की माझीसुद्धा जगण्याची इच्छा होती, पण हेच माझं बंधन होतं, पण आता मी मुक्त आहे. सूत्र 23. अहो भुवन कल्लोलैर विचित्रैर्दाक समुत्थितम मय्यनंतन महान भोदौ चित्तवात्ते समुद्यते. अनुवाद. हे केवढं आश्चर्य आहे की विस्तीर्ण समुद्रासारखा मी असून चित्तरूपी हवेमुळे माझ्या जगाच्या रूपाने तरंग निर्माण होतात. विवेचन. राजा जनक या सूत्रात उपमा देऊन हे स्पष्ट करू इच्छितात की आत्मा एखाद्या विशाल समुद्रासारखा आहे ज्याचा कुठे शेवट नाही, पण चित्तरूपी हवेमुळे त्यात जे तरंग निर्माण होतात ते जग आहे. यात तीन तथ्य सांगितली आहेत. पहिलं हे की आत्मा असीम आहे, त्याला मर्यादा नाहीत. समुद्राप्रमाणे तो विशाल असून तो सीमाबद्ध नाही. ज्याप्रमाणे हवेच्या झोतामुळे समुद्राच्या पाण्यात उंच लहान छोट्या मोठ्या लाटा आणि तरंग निर्माण होतात, त्याप्रमाणे चित्तरूपी हवेमुळे या आत्म्यात वेगवेगळ्या वासनांचे तरंग निर्माण होतात. मनुष्याच्या वासना, काम, क्रोध, लोभ, मोह, प्रेम, घृणा, उत्तेजित वृत्ती हे सर्व आत्म्यात निर्माण झालेले तरंग आहेत. मनुष्य ते निर्माण करू शकत नाही किंवा थांबवू शकत नाही. या तरंगाचंच नाव विश्व किंवा जग आहे. पाण्यातले तरंग जसे समुद्रापेक्षा वेगळे नसतात, तसंच हे जगसुद्धा आत्म्यापेक्षा वेगळं नाही. चित्त हवेप्रमाणे चंचल आहे, त्यामुळे आत्मरूपी जगात तरंग निर्माण होणारच. योगशास्त्र या चंचल चित्ताच्या वृत्तीच्या निरोधाचा उपदेश करते. योगश्चित्तवृत्ती निरोधः.
जर योग चित्तवृत्तींचं नियंत्रण आणि निरोध करता आला तर आत्मरूप होणं शक्य आहे. चंद्राचं प्रतिबिंब समुद्राच्या पाण्यात पडतं, पण लाटांमुळे ते दिसत नाही. लाटा शांत झाल्यावरच त्या प्रतिबिंबाचं आपण नीट दर्शन घेऊ शकतो. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.